नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु काही लोक अमावस्या म्हटली की घाबरत असतात, परंतु घाबरण्याचं काही कारण नाही. बघा, अमावस्या ही अतिशय पवित्र असते. या दिवशी आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन देखील करत असतो. अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या सेवा करत असतो. अमावस्येच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करायच्या असतात किंवा पितरांच्याही सेवा करायच्या असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला अनेक उपाय करायचे असतात आणि हे छोटे छोटे उपाय करून आपल्या जीवनातील दुःख, कष्ट जे असतात ते दूर करण्यासाठी आपल्याला मदत होते आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी, आरोग्य नांदतं. चला तर मग आज जाणून घेऊया की अमावस्येच्या दिवशी कोणकोणते छोटे छोटे उपाय केल्याने आपल्याला धन, आरोग्य आणि घरामध्ये शांततायुक्त वातावरण लाभतं. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून करायला विसरू नका, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर आज म्हणजे शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पिठोरी अमावस्या आहे. ही अमावस्या शुक्रवारी दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अमावस्या समाप्ती ही शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी आहे. तर बघा, म्हणजे आजचा दिवस आणि उद्या म्हणजे शनिवार या दोन्ही दिवशी अमावस्या आहे. परंतु उद्याची अमावस्या जी आहे ती सूर्याने पाहिलेली आहे, म्हणून आपल्याला उद्याची अमावस्येला काही खास उपाय हे करायचे आहे. तुम्ही तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही आजही काही उपाय सेवा करू शकतात, परंतु नाही आज जमलं कारण आज बैलपोळा देखील आहे, म्हणजे सण आहे. आपल्या महिलांना आज संध्याकाळी नैवेद्य बनवायचा असतो, त्यामुळे जर नाही आज वेळ मिळाला तर तुम्ही उद्या दिवसभर कधीही या सेवा आणि उपाय करू शकतात. तर उद्याची अमावस्या ही सूर्याने पाहिलेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला अतिशय महत्त्व आहे, म्हणून उद्याची जी अमावस्या आहे ती सूर्याने पाहिली आहे, म्हणून उद्या शनी अमावस्या देखील आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करायची आहे, जाळे वगैरे काढायचे आहे. तसेच आंघोळ झाल्यानंतर आपल्या घराचा मुख्य जो दरवाजा आहे तो आपल्याला स्वच्छ पाण्याने आणि कपड्याने पुसून काढायचा आहे आणि आपल्या दरवाजाच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक आणि शुभ लाभ काढायचा आहे. तसेच आपल्याला आपल्या तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यात थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. हे तुम्ही उद्या सकाळी करायचं आहे आंघोळ झाल्यानंतर.
तुम्हाला एका तांब्यात पाणी घेऊन त्यात थोडेसे काळे तीळ टाकून ते पाणी तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. आणि सूर्यदेवाला पाणी अर्पण करत असताना तुम्हाला ओम श्री सूर्यदेवाय नमः, ओम श्री पितृदेवाय नमः असं म्हणून ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हा गायत्री मंत्र म्हणून तुम्हाला ते पाणी भगवान सूर्यनारायणाला अर्पण करून द्यायचं आहे. तर ही जा आपण हे आपल्या पितरांच्या स्मरणार्थ सेवा उद्या करणार आहे, त्यामुळे सर्वांनी ही सेवा नक्कीच करा. आता यानंतर आपल्याला उद्या अमावास्येच्या दिवशी दुपारी बारा वाजेला किंवा बारा वाजेनंतर आपल्याला आपल्या पितरांसाठी आघारी द्यायची आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला काही महत्त्वाच्या सेवा करायच्या असतात. बघा, जर पितृ आपले पितृ जर आपल्यावर संतुष्ट झाले तर आपल्या आयुष्यात कोणतीही काम अडचण कामामध्ये अडचण येत नाही किंवा आपले आयुष्य हे सुखकर होते. असं म्हणतात की जर आपण पितरांना आपल्या पितरांच्या स्मरणार्थ अमावस्येच्या दिवशी काही सेवा किंवा उपाय केला तर आपले पितृ जे आहेत त्यांना मोक्ष मिळतो, म्हणजे आपले पितृ मोक्षप्राप्तीला जातात. म्हणून आपल्याला काही सेवा करायच्या असतात, तर आपल्याला आघारी द्यायची आहे. म्हणजे काय करायचं बघा, आपल्याला थोडासा भात पांढरा भात शिजवायचा आहे, त्यात मीठ टाकायचं नाही आणि त्या भातामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ आणि दही टाकायचं आहे. बघा, हे टाकून झाल्यानंतर आपल्याला ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला दुपारी बारा वाजेच्या सुमारास बारा वाजेनंतरच करायचं आहे. तर ते भात, काळे तीळ आणि दही तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या छतावर, गच्चीवर, जिथे कावळा खाईल अशा ठिकाणी नेऊन ठेवायचं आहे. बघा, आपण जेव्हा पित्राच्या महिन्यामध्ये पित्र पक्ष पितृपक्षामध्ये आपण जेव्हा आघारी देतो तेव्हा त्यात भरपूर पदार्थ असतात, परंतु आपल्याला जमणार नाही वेळेअभावी, त्यामुळे आपण साधा दही भाताचा नैवेद्य आपल्या पितरांच्या स्मरणार्थ ठेवायचा आहे. आणि आपल्या घरावर किंवा छतावर, आता सध्या पाऊस आहे परंतु कोणताही पक्षी खाईल अशा ठिकाणी तुम्हाला तो दही भाताचा नैवेद्य आपल्या पितरांच्या स्मरणार्थ ठेवायचा आहे. आता ही झाली एक सेवा. यानंतर तुम्हाला संध्याकाळी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ एक चार मुखांचा चौमुखी दिवा लावायचा आहे. बघा, तुम्ही हा दिवा कणकेचाच बनवा, थोडासा पिठाची कणिक अगदी घट्ट कणिक मळायची आहे आणि तुम्हाला दिवा बनवायचा आहे. त्या दिव्याला तुम्हाला चार तोंड चार टोक करायचे आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. त्या तेलामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. बघा, जेव्हा आपण देवांच्या सेवा करत असतो त्यावेळेस पांढऱ्या तिळांचा उपयोग होतो आणि जेव्हा आपल्या पितरांच्या सेवा असतात त्यामध्ये आपण काळ्या तिळांचा उपयोग करतो. म्हणून त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि चार वाती चार दिशांना तोंड करून ठेवायच्या आहे आणि तुम्हाला तो दिवा घेऊन तुमच्या घराच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. आता दिवा कोणत्या दिशेला ठेवायचा? ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरातून मुख्य दरवाजातून बाहेर जाशाल त्यावेळेस तुमची डावी दिशा आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजातून घरात प्रवेश करता त्यावेळेस तुमची उजवी दिशा, त्या दिशेला तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. आता दिवा तुम्हाला डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही, त्यासाठी तुम्हाला एखादी प्लेट किंवा वाटी घ्यायची आहे किंवा एखाद्या झाडाचे पानही तुम्ही आसन म्हणून घेऊ शकतात आणि तो दिवा तुम्हाला त्यावर ठेवायचा आहे. दिवा प्र ठेवल्यावर तुम्हाला खाली मांडी घालून बसायचं आहे आणि तुमचं तोंड दक्षिण दिशेकडे आले पाहिजे असं तुम्हाला बसायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून हात जोडून आपल्या पितरांना नमस्कार करायचा आहे आणि आपले पितर जिथे कुठे असतील त्यांना मोक्ष मिळावा, त्यांना ते जिथे कुठे आहे त्यांना तिथे सुखी ठेवा किंवा त्यांना मोक्ष प्रदान करा असं आपल्याला देवाकडे मागणी करायची आहे. आणि आपल्या कुटुंबासाठी, परिवारासाठी आपल्या पितरांकडे सुख, शांती, समाधान, आरोग्य मागायचं आहे. तसेच देवाकडे आपल्या पितरांसाठी मोक्ष प्राप्ती मागायची आहे. आता असं करून झाल्यानंतर ही सेवा आपण आपल्या पितरांसाठी उद्या नक्कीच करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाखाली लावायचा आहे. एक साधा दिवा तुम्ही घेऊ शकता, त्यात एक वात टाकायची, थोडंसं तेल टाकायचं आणि तो दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली किंवा वडाच्या झाडाखाली लावायचा आहे आणि वडाच्या झाडाला किंवा त्या पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी टाकून एक प्रदक्षिणा मारायची आहे. बघा, प्रदक्षिणा मारत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. असं केल्याने आपले पितर आपल्यावर संतुष्ट होतात, आपल्या पितरांची कृपा आपल्यावर राहते. बघा, अमावस्येच्या दिवशी दीपदानाला खूप महत्त्व असतं. तसेच आपण तसेच अमावस्येच्या दिवशी दानधर्म करण्यालाही खूप महत्त्व आहे. बघा, आपल्याला अमावस्येच्या दिवशी अन्नदान करायचं आहे किंवा वस्त्रदान करायचं आहे. तसेच आपल्याला गाईला हिरवं गवतही खाऊ घालायचं आहे. अमावस्येच्या दिवशी या गोष्टींना खूप महत्त्व आहे. असं केल्याने आपलं जे पाप आहे त्यांचं क्षालन होतं, आपले पाप क्षालन होतात, म्हणजे आपले पाप जे आहे ते कमी होत असतात. विशेषतः काळे तीळ, उडीद, तांदूळ आणि ब्राह्मणांना दानधर्म केल्याने आपले जे पाप आहे त्यांचं क्षालन अमावस्येच्या दिवशी केलं जातं. म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी दानधर्म हे नक्कीच करायचं आहे. तसेच उद्या उद्या शनी अमावस्या देखील आहे, म्हणून आपल्याला उद्या शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन आपल्याला तेथे काळे तीळ आणि तेल भगवान शनी महाराजांना अर्पण करायचे आहे. बघा, ज्यांना कोणाला शनीचा त्रास असेल किंवा साडेसाती चालू असेल किंवा जरी तुम्हाला हा त्रास नसला तरीही उद्या शनी अमावस्या असल्याने आपल्या जवळच्या शनी मंदिरात जाऊन आपल्याला तेथे तेल अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला काळे उडीदही अर्पण करायचे आहे. आणि आपल्याला उद्याच्या शनी अमावस्येच्या दिवशी भगवान शनेश्वरांना आवडत आवडती वस्तू म्हणजे लोखंड, लोखंडाचं सुद्धा दान आपल्याला उद्या करायचं आहे. बघा, असं केल्याने आपली जे काही शनी महाराजांचे दोष आपल्या आपल्याला लागले असतील ते दोष निवारण होत असतं आणि शनी महाराजांची आपल्यावर कृपा होत असते. त्यामुळे उद्या आपल्याला हे एक सेवा नक्कीच करायची आहे. आता जर शनी महाराजांचं मंदिर उपलब्ध नसेल तर तुम्ही बजरंगबलीच्या मंदिरात जाऊनही ही सेवा करू शकता. थोडंसं तेल आणि काळे उडीद आपल्याला दा तेथे अर्पण करायचे आहे. तसेच काही लोखंडी वस्तूही उद्या आपल्याला अर्पण करता येईल. उद्या संध्याकाळी आपल्याला आपल्या आपल्या पितरांच्या स्मरणार्थ पितृस्तुती स्तोत्र किंवा पितृ अष्टकम याचंही पठण करायचं आहे. आपलं तोंड दक्षिण दिशेला येईल असा एक आसन घेऊन बसायचं आहे आणि जे आप आसन आपण पितरांच्या सेवेसाठी वापरणार आहे ते आसन देवांच्या सेवेसाठी वापरायचं नाही, ते सेपरेट आसन ठेवायचं. आसन ठेवून आपलं तोंड दक्षिण दिशेकडे येईल असं बसायचं आहे आणि आपल्याला पितृस्तुती स्तोत्र किंवा पितृ अष्टकम म्हणायचं आहे. तर बघा, यापैकी आपल्याला जे जे उपाय करता येतील ते उपाय आपल्याला आज किंवा उद्या करायचे आहे. हे जे उपाय आहे ते अतिशय छोटे आणि सोपे असून अमावस्येच्या दिवशी ते आपल्याला करायचे आहे आणि हे उपाय केल्याने आपल्याला त्याचे चांगले परिणामही दिसून येतील. तर तुम्ही हे उपाय नक्कीच करून पहा आणि तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.